की मागच्या पाच वर्षामध्ये फार मोठ्या प्रमाणात हल्ले झाले एन आर सीचे हल्ले झाले आरोग्य स्टेटसवरनं हल्ले झाले मशिदीवरनं हल्ले झाले पण आपल्या पाठीशी उभा राहिला हे असताना वंचित बहुजन आघाडी पाठीशी उभा काँग्रेस काँग्रेसवाले आले नाही दावे आले नाही तेव्हा इथल्या मुसलमानांना माझं आव्हान आहे की यावेळेस जर आपण वंचितच्या पाठीमागे उभा राहिला या महाराष्ट्रामध्ये बत्तीस जागा अशा आहेत की ज्या बत्तीस जागांवरती एका बाजूला सेना आहे म्हणजे उद्धव ठाकरेंची सेना आहे दुसऱ्या बाजूला असणारे एकनाथ शिंदेची सेना आहे आणि तिसऱ्या बाजूला वंचित बहुजन आघाडीचा उमेदवार इथल्या जेवढ्या उलेमाच्या संघटना आहेत मौलवी आहेत मी या सगळ्यांना असं विचारतोय की एकनाथ शिंदे तुमच्या बाजूने नाही मुसलमानाच्या बाजूने नाही हे लिखित आहे उद्धव ठाकरे यांची शिवसेना वफ बोर्डाच्या प्रॉपर्टीच्या निमित्ताने निवडून गेल्यानंतर लोकसभेमध्ये विरोधात गेले आजही त्यांच्या भाषणामध्ये असणार बाबरी म्हशीद आम्ही शहीद केली म्हणून त्या ठिकाणी असणार तंखा मिरवतात इथल्या असणारा बोलवी माझा असणारा प्रश्न आहे इथल्या उलेमाना माझा असणारा प्रश्न आहे की जी वंचित बहुजन आघाडी आपल्या पाठीमागे मागच्या पाच वर्ष उभं वो राहिले या बत्तीस मतदारसंघामध्ये तुम्हाला पाठिंबा देण्यामध्ये दे लाच का वाटतो किस बात के आ रही या मोलवींच्या संघटनांना मी विचारतोय उलेमांच्या संघटनांना असणार विचारतोय की तुम्हाला लज्जा कुठली आहे लज्जा कुठली आहे की तुम्ही असा रे ह्या बत्तीस मतदारसंघामध्ये वंचितला पाठिंबा देत नाही आज आम्हाला असणारा वंचितचा मतदार विचारतोय की हे सुद्धा त्या इम्तियाज सारखे वागणार तर नाही लोकसभेमध्ये आपण असाऱ्या एम आय एमच्या इम्तियासला जिंकून दिलं आणि जिंकून दिल्यानंतर ज्यावेळेस वंचितच्या मतदारसंघा मला मतदारांना सत्तेत जाण्याची वेळ आली त्यावेळेस त्यांनी हात काढून घेतला आणि वेगळा मार्ग त्या ठिकाणी काढला यावेळेस मुसलमान पुन्हा तेच करणार आहे मी मुसलमानांना आगा करतोय संधी निघून गेली किंवा लोक पाठ फिरव असं आपलं वागणं होऊ नये की माझी असणारी अपेक्षा